mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज रामाळा येथील शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अ, तुमचा परिचय द्या.
संतोष कान्होजी खोब्रागडे, Minghari.
अ, तर आज तुम्हाला कसं वाटत आहे तुमची जोडी विजय झाली?
आनंद वाटत आहे.
अ, हा जो शंकरपटाचा छंद आहे, अ, हा तुम्हाला केव्हापासून लागला?
बापा, मला वयाच्या सोळाव्या वर्षापासून छंद आहे.
हम्म, हम्म. मग तुमचे जे माणसं आहेत बैलांची सेवा करणारे, अ, त्यांबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझे माणसं बैलाची सेवा करणारे अतिउत्तम आहात.
हम्म, हम्म.
बैलाची चांगल्या प्रकारे सेवा करतात आणि बैलाला जिवलग मित्र म्हणून सांभाळतात.
हम्म. हम्म, हम्म. अ, तुम्हाला जेव्हा शंकरपटाचा छंद लागला, अ, ते तेव्हापासून तर आतापर्यंत म्हणजे तुमचा अनुभव काय आहे?
मी आतापर्यंत कमीत कमी नाही जास्त तर दोनशे ते तीनशे जोड्या खेळल्या.
हम्म, हम्म.
त्याच्यातून काही पराभव झाल्या, काही विजय झाल्या.
हां. हम्म, हम्म.
चांगल्या चांगल्या पार्टीसोबत खेळले मी.
हम्म, हम्म. अ, आणि आपलं जो shankarpat क्षेत्र आहे तो क्षेत्र आपल्याला कुठेतरी वरच्या क्षेत्रापर्यंत पोचवायचा आहे, अ, याबद्दल तुमचे मत काय आहे?
शेतकरी माणसाचा हा छंद आहे, हा वरतं पोहोचलाच पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
हो. आपल्या शेतकऱ्यांचा जो सण आवडता सण म्हणून आपण शंकरपटाकडे बघतो, अ, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बोल ना का आपण.
बोल ना, बोल ना.
सांगा.
हा चांगला आहे यांची छंद.
हां हां
कास्तकारांना बैल जर निपजला तर दोन लाख तीन लाखामध्ये विकूही शकतात आणि बैल हे प पटामध्ये असल्यानंतर बैलाला चांगल्या पद्धतीने जोपासल्या जातो.
हां हां. हम्म, हम्म.
त्याचे आयुष्य वाढतात.
हम्म, हम्म, हम्म. अ, हां.
जो पण दहा वर्षात जो मराचा त्याचे आयुष्य तीस वर्ष बनते त्या बैलांचे.
हम्म, हम्म. अ, तुमचा परिचय द्या.
अरुण नन्नावरे Minghari.
अ, अ, तुम्ही इथं ड्रायव्हर आहे, म्हणजे shankarpat क्षेत्रामध्ये ड्रायव्हरचं काम करता.
हो.
अ, नेमकं ड्रायव्हरचं काम म्हणजे काय आहे नेमकं?
त्याला लहानपणापासून शिक्षण देणे, त्याची प्रॅक्टिस घेणे आणि त्याला मग रणामध्ये लोकांमध्ये हाकलणे, हे त्यांची आमची हे परंपरा आहे.
हो हो. हम्म, हम्म. अ, तुम्ही क shankarpat क्षेत्रामध्ये म्हणजे ड्रायव्हरचं काम करता, अ, हे क्षेत्र कसं काय निवडलं तुम्ही?
हां, लहानपणी आपल्या घरी बैल होते, त्यामुळे आम्ही लहानपणी ते बैल शिकवायचे, त्यामुळे ते आम्हाला हा छंद आवडता लागला.
हो हो. हम्म, हम्म. अ, आज मग तुम्ही जोडी हाकलत असताना म्हणजे तुम्हाला कसं वाटत होतं जिंकल्यानंतर?
जिंकल्यानंतर आनंद वाटते,
हम्म, हम्म.
जिंकल्यानंतर बहुत आनंद वाटते.
हो हो. अ, आता जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे shankarpat क्षेत्रामध्ये ड्रायव्हर बनायचं आहे, अ, त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
ते आपल्या का आले तर त्याला मार्गदर्शन करायचा म्हणजे तुम्ही बापू असे चालवा, या पद्धतीने त्याचे खाऊ घाला आणि त्याला इलेक्शन पाणी देऊन त्याला तयार करा, त्यानंतर ते पुरा शिकते बरोबर.
हम्म. हो. हम्म, हम्म. अ, आता आम्हाला आजच्या बैलांची ओळख करून द्या त्यांची सांग. बंटी इकडे दाखव.
हा जानी नांदगाव, जानी नांदगावचा आहे एक बैल.
हम्म. हम्म, हम्म.
हा फक्त तीस हजारचा घेतलेला बैल आहे.
हम्म, हम्म.
आमचे बैल एका लाखाचे नाही, दोन लाखाचे नाही आहेत, पंचवीस हजार तीस हजारचे बैल आहेत.
हो.
आम्ही त्याला बनवतून त्याच्यानंतर ते तयार करतो.
हम्म. हम्म.
आम एम पीवाल्याचं काम काय, पाच लाखाचे घेते, पण आम्ही पाच लाखाले नाही का पंचवीस हजारवाले भांडून.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे मान्यता कोणाला देता तुम्ही, पंचवीसवाल्याले का पाच लाखवाल्याले?
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अ, आतापर्यंत म्हणजे तुम्ही अ, किती शंकरपटामध्ये म्हणजे जोड्या हाकलल्या?
आता माझा बचपन गेला, पंधरा वर्षापासून मी जोडी हाकलत आहो, लहानपणापासून, कुवारा असतानाच, लग्न व्हायच्या अगोदरपासून.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. कधी कधी आपली जोडी विजयी होते, कधी हारते, अ, त्यावेळेस म्हणजे तुम्ही कसं काय म्हणजे नियोजन करता?
हारल्यावर मग आम्ही म्हणतो का कुठेतरी आपली चुकी झाली बा, आपल्या बैलानं कुठेतरी आपले पायन दावले नाही, त्यामुळे आपली जोडी हारली.
हो. हम्म, हम्म.
त्याच्यात मग दुःख त्यामध्ये समाधान करावं लागते.
हो.
हो.
आणि आपला शेतकऱ्यांचा सण म्हणून आपण सर्वात जास्त म्हणजे शंकरपटाकडे बघत असतो, अ, तर याबद्दल सांगा तुम्ही.
हो. shankarpat म्हणजे बघणं म्हणजे हे परंपरा आहे ना लहानपणापासूनची, त्यामुळे ते संदस असल्यामुळे ते बघावंच लागते.
हो. हम्म, हम्म.
पिढीन पिढी चालत आलेला हा सण आहे समजा,
हो, पिढोनपिढी आहे
हम्म, हम्म.
पिढीन पिढी चालत आलेला हा नाही, हा आजाबापासूनचा.
ते, किती आमच्या आज्या बापापासूनची आहे,
हम्म, हम्म.
म्हणजे या पटावर कोणाला
त्यामुळे ते.
या इकडे इकडे.
असं बंधन नाही किंवा काहीच नाही.
हम्म.
जसं आता कोणत्या कार्यक्रमात म्हणा किंवा कोण्या याच्या म्हणा क्षेत्रामध्ये म्हणा बंधन राहते, तशासारखं याच्यात काही बंधन नाही.
हम्म, हम्म.
सर्व कोणी या कोणीही जा.
हम्म, हम्म.
हा आपला कास्तकाराचा एक या कास्तकाराचा मनोरंजनचा एक साधन म्हणून असा समजा.
या या तुम्ही. हम्म, हम्म. हम्म. अ, तुमचा परिचय द्या, परिचय.
त्या मी धनराज हरिचंद्र खोब्रागडे, राहणार रामाळा, पोस्ट गडबोरी, तहसील सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर.
हम्म. हम्म, हम्म. अ, आता तुम्ही shankarpat क्षेत्राविषयी सांगा आम्हाला माहिती.
shankarpat हा आपल्या शेतकऱ्याचा हा मोठा आनंदाचा सण आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कसं होते, आपल्या खेडोपाड्यामध्ये कोणते नाटकं होतात, कोणते कार्यक्रम होतात, त्याच्यामुळे आपल्या पटाची शोभा वाढते, आपल्या गावाची शोभा वाढते.
हम्म. हम्म. हम्म.
आणखी कसं आहे, आपल्या गावात जे येणारे जे पाहुणे आहेत पाहुणे आहेत तशात आपला थोडासा त्याच्यामध्ये आनंद होतो.
हो. हम्म. हम्म, हम्म.
आपल्या घरी चार लोक येतात बा आणि आपल्याला थोडंसं काही मार्गदर्शन करतात किंवा आपल्याला सांगतात.
हम्म.
असा बहुतेक गावामध्ये तो असा पटाचा आपल्याकडे एक शेतकऱ्याचा मोठा सण म्हणून हा आपण निवडला आहे.
हम्म, हम्म. आजच्या जोडीविषयी तुम्ही काय सांगाल?
आजची जोडी अशी आहे की हे जोडी आता जोड्याबद्दल कसं आहे, एखादी आपल्यापेक्षा वरची भेटू शकते, आपल्यापेक्षा खालची भेटू शकते आणि याच्यामध्ये बैलाचं तेवढाच आपण सत्कार करू शकतो किंवा त्याला तेवढाच मानधन देऊ शकतो आणि तेवढाच आपण त्या जोडी मालकालासुद्धा आणि कातकरलासुद्धा आणि त्यांच्यासोबत राहिले त्यांचा गोकुळ आहे सर्व हे सोडणारे बिळणारे नाही का, त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचा अभिमान मानतो आणि असंच आपल्या गावातले पट चालू राहतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
हम्म. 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 हो. हम्म, हम्म. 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 तुमचा परिचय द्या.
माझं नाव भास्कर शिवराम पेंदा. हा हा बैल असा होता का या बैलाला घ्यायला कोणी कमीत कमी पंचवीस तीस गिरायक आले, पण कोणी घ्यायलाच कोणी तयार तयार नव्हते.
परिचय कसं? हम्म. हम्म, हम्म.
मी बारा हजारला घेतलो. एक महिना चांगला चांगले गव्हाची कणिक लावलो, थोडंसं चांगला बनवलो, नंतर शिकवलो शेकड्याले.
हम्म, हम्म. हम्म.
नंतर एक पट्टी मारून एका पट्टीतच रामाळ ह्या याच पटामध्ये जोडी पाड लावून जिंकला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता ह्याची दुसरी वेळ आहे तुझी याच पटात जिंक जिंकण्याची.
हो. अ, सर्वात पहिले तुम्ही हा सांगा.
न हा आणि हा आमची आज्यापासून परंपरा आहे. पहिले माझ्या आज्याला सेवक होती, नंतर माझ्या वडिलाला सेवक, डोळे हाकलत कातकर होते.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी बैल पोचतोय, काय माझ्या मुलालाही सेवक आहे.
हम्म. हो.
म्हणजे आमची परंपरा आहे दोन चार पिढ्यापासून.
हम्म.
अ, साधारण तुम्ही सर्वात पहिले कोणता बैल घेतला होता?
आमच्याकडे जोड्या पुष्कळ होत्या, म्हणजे आता एक गेला का दुसरा, बुड्ढा झाला का तिसरा.
हम्म. हम्म. अ, आज मग तुम्हाला कसं वाटतं, ह्या तुमची जी जोडी आहे विजयी झालेली?
असं जिंकल्या विषय झाल्यानंतर आनंद तर होणारच आहे.
हम्म, हम्म.
पण
अ, सांगा सांगा. अ, तुम्ही बैलांच्या मागे म्हणजे किती मेहनत घेत असता?
आणि बैलाच्या मग बैलाले सर सकाळी उठला का धुणं, त्याला तळ्यावर नेऊन पवन लावणं, मग त्याला अलप चारणं, कणिक, तूप, गहू, ते का म्हणजे ढेप, अजून तूप, च्यवनप्राश.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आपण मुलाला नाही चारत तेवढा आम्ही बैलाच्या प्रेम करतो आणि बैलाला चा चारतो.
हम्म. हम्म, हम्म. आणि आपलं आता क्षेत्र shankarpat क्षेत्र आहे, तर आपल्याला क्षेत्र कुठेतरी सर्वांना माहीत झालं पाहिजे, अ, याबद्दल तुम्ही सांगा.
तशी लोकांना परंपरा चालू ठेवावी आणि लहानपणापासून बैलावर त्यांना प्रेम करावं.
हो.
आता लोक म्हणजे गाई मुरत चालली, आता ब ढोरं कमी होत चालले, या तरी पटाच्या यानं बैल म्हणजे बैल लोक पोचतील आणि परंपरा चालू राहील हेच लोकांना अपेक्षा.
हम्म. हम्म, हम्म. पूर्वीचा shankarpat आणि आत्ताचा shankarpat तुम्हाला काय फरक वाटते?
पूर्वीच्या शंकरपटामध्ये निवड बक्षिसाचे पटर आहेत, यस भेटली तर यसन भेटते तरी लोक बैलावर प्रेम करत. आताचे बैल म्हणजे होडीचे आहेत, आता पैशावर लोक जुगारावर लोक आता हे चालले आहेत आता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, सर तुमचा परिचय द्या.
मी नवनाथ रामाजी उरकुळे, नांदगाव जानी, तहसील ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर.
हम्म. अ, तर तुम्ही आजच्या शंकरपटामध्ये तुमची जोडी विजय झाली, त्याबद्दल आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा. आणि तुमच्या आम्हाला जोडीबद्दल सांगा.
जोडीबद्दल का सांगायचं आहे, आम्ही हारलो होतो फरका ना, त्याच पद्धतीने आज पुन्हा रणात आलो, विजय झालो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, तुम्हाला हा जो छंद आहे शंकरपटाचा, अ, हा म्हणजे क- कधीपासून लागला?
आमच्या नांदगाव जानी हा नांदगाव अस्करलेला आहे एका जोडीमुळे.
हम्म, हम्म.
<clears throat> सर्वसाधारण माणसाच्या घरी दोन बैल होते.
हो.
नांदगाव जानी हा पटाच्या बाबतीत तरी जे बंदी व्हायच्या अगोदरपासून एक जोडी होती, तेव्हापासून आपल्याला छंद आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, सर्वात पहिले तुम्ही कोणता बैल घेतला होता?
सर्वात पहिले मी हा बैल घेतलो होतो.
हम्म. जेव्हा तुम्हाला छंद लागला तेव्हा पहिले.
आता पटा चालू झाल्यानंतर तीन वर्षात बैल घेतलो होतो.
हम्म. अ, आतापर्यंत म्हणजे किती शंकरपटामध्ये तुम्ही बैल नेलेला आहात?
नेलो ना पाच सहा पटामध्ये नेलो, दोन पटामध्ये दोनदा हारला बैल, हर झाली एकदा जिंकला होतो आपण.
हम्म. हम्म. अ, आपल्या भागातील शंकरपटाविषयी तुम्ही काय सांगाल?
शंकरपटाविषयी छान आहेत आमच्या इकडे.
हम्म, हम्म.
शिंदेवाई साईडले <clears throat> गावोगावी प्रत्येक गावीच पट आहेत.
हो. अ, आपल्याला shankarpat क्षेत्र कुठेतरी वरतीपर्यंत पोचवायचे आहे, अ, त्याबद्दल तुमचे मत काय आहे?
पोहोचला पाहिजे ना, चांगला खेळ आहे शेतकऱ्यांसाठी एक.
हम्म. अ, आपण शेतकऱ्यांचा सण म्हणजे आपण शंकरपटाकडे बघत असतो, अ, तर याबद्दल तुम्ही थोडं सांगा.
हो बरोबर. <clears throat> शंकरपटा चालू असल्या कारणानं बैल लोक पोसत आहेत.
हो.
आजकाल ट्रॅक्टरनं हंगामा करून राहिले, त्याच्यामुळे बैल एक शेतीलाही होतेत आणि शंकरपटालाही होतेत.
हम्म. हम्म.
चांगली गोष्ट आहे.
आता तुम्हाला पूर्वीचा जो shankarpat होता, पूर्वी भरत होता, अ, आणि आताचा shankarpat म्हणजे काय बदल वाटून काय वाट?
काय बदल नाही, बैल पाहिणे आपल्याला दोनही पार्ट्याला योग्य वाटले बैल ते सोबत खेळणे.
हम्म. हम्म.
अ, तुम्ही बैलामागे म्हणजे कशी मेहनत घेत असता?
बैला मागे बहुत पोराबारासारखी मेहनत घ्यावं लागते.
हम्म, हम्म.
सगळ्यात जेव्हा आवश्यकता आहे त्याला खाना बिना सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
हम्म. अ, आता आपल्याला नवीन बैल घ्यायचा आहे, अ, तर सर्वात पहिले म्हणजे काय नियोजन कसे करता, काय बघता तुम्ही बैलामध्ये?
काय बैल बघणे, योग्य वाटलं आपल्याला घेणे.
हम्म, हम्म. आणखी काय सांगाल तुम्ही शेवट आता आम आमच्या प्रेक्षकांना?
शेवट का सांगायचं आहे, पटा चालत राहिल्या पाहिजे.
हो.
कास्तकाराले पटाच्या उद्देशाने एक बैल घरी वापरल्या जाते.
हम्म.
चांगली गोष्ट आहे, पटा चालत आहे.
धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल. अ, तर मित्रांनो, आपण या श रामाळा येथील शंकरपटामध्ये संपूर्ण माहिती जाणून घेतली. या सरांची जोडी जिंकलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.